प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. जाणता राजा माझा जन्मला शिवनेरीवरी, जाणता राजा माझा जन्मला शिवनेरीवरी, हाती घेऊन सुस्वराज्याची दोरी, हाती घेऊन सुस्वराज्याची दोरी. जन्म घेतला जिजाऊ पोटी, जन्म घेतला जिजाऊ पोटी, हसू आणले गरीबा ओटी. सुखी केली त्यांनीच प्रजा, माझा जाणता शिवाजी राजा. सुखी केली त्यांनीच प्रजा, माझा जाणता शिवाजी राजा. एकोणीस फेब्रुवारीचा दिवस होता. पहाट झाली. आकाशातील चांदण्या विरघळू लागल्या. सृष्टी उजळू लागली. वारा हर्षावला. पाखरे आकाश घुमवू लागली. सूर्याचा रथ क्षितिजावर आला. जिजाबाईंचे पोट दुखू लागले. सुईणींची गडबड सुरू झाली. गडावरची उत्सुकता वाढली आणि आणि दारावरचा पडदा हलला, एकदम बाजूला झाला. बातमी हसत हसत ओठांवर आली. मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. एकोणावीस फेब्रुवारीची ती सुंदर पहाट, पक्ष्यांचा किलबिलाट, अशा प्रसन्न वातावरणात शिवाई देवीच्या मंदिरात शिवनेरी गडात जन्मली एक वात, जी करणार होती सुलतान शाह्यांचा नायनाट. मराठ्यांचा राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
त्यांची मूर्ती महान त्यांची कीर्ती, लहान त्यांची मूर्ती महान त्यांची कीर्ती, जगभर गायली जाते माझ्या शिवरायांची आरती, जगभर गायली जाते माझ्या शिवरायांची आरती. शिवनेरीवर शिवबा वाढू लागला, शिक्षण घेऊ लागला. सुलतान शाहींची झळ जिजाबाईंना बसली होती. आपल्या शिवबाने कोणाचा गुलाम घेऊ नये म्हणून त्या शिवबाला रामांच्या कृष्णांच्या गोष्टी सांगत होत्या. अन्यायाविरुद्ध लढवण्यासाठी चेतित होत्या. त्यामुळे शिवबा पेटून उठला. सुलतानशाहीची चीड त्यांच्या मनात निर्माण झाली. मावळांच्या मुलांसोबत खेळता खेळता स्वराज्याची कल्पना मूल धरू लागली आणि शिवबाने रायरेश्वरच्या मंदिरात हिंदवी स्वराज्य हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा घेतली.
बांधून तोरण मावळ्यांच्या मनात जागविला अभिमान. स्वराज्याचे बांधून तोरण मावळ्यांच्या मनात जागविला अभिमान. म्हणून आम्ही गातो छत्रपती शिवरायांचे गुणगान. म्हणून आम्ही गातो छत्रपती शिवरायांचे गुणगान. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये शिवाजी राजांनी आदिलशहाच्या ताब्यातला तोरणगड जिंकला व व स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणगड हे स्वराज्याचे तोरणच ठरले. त्याच साली शिवाजी राजांनी तो कोंढाणा आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकून घेतले. तोरणगडासमोरील मुरुंबदेवाचा डोंगर जिंकून त्याची डागडुजी केली व त्याचे नाव त्याने राजगड असे ठेवले.
आहे धरती वीर शिवाजी पालनहार, शूरवीरांची आहे धरती वीर शिवाजी पालनहार. अन्याय ज्याला घाबरतो असा हा शिवबांचा हुंकार, अन्याय ज्याला घाबरतो असा हा शिवबांचा हुंकार. शिवाजी राजांना आळा घालण्यासाठी एक युक्ती म्हणून आदिलशहाने शहाजी राजांना अटक केली. सुमारे पाच हजार फौज घेऊन फतेह खान नावाच्या सरदाराला शिवाजी राजांवर हल्ला करण्यास पाठवले. शिवाजी राजांनी पुरंदरावर फतेहखानाचा पराभव केला. बाजी पासलकर पलत्या फतेहखानाच्या पाठलागावर सासवडपर्यंत गेले. सासवडजवळ झालेल्या लढाईत बाजी पासलकर यांचा मृत्यू झाला.
हातात होती ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. तलवार तर सर्वांच्या हातात होती, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्या मनात होती. पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवबांच्या मनात होती. स्वराज्य कार्यास सुरुवात झाली. मराठी वतनदार, जहागीरदार शिवबाला मिळू लागले. पण जावळीचा सरदार चंद्रराव मोरे शिवाजी महाराजांविरुद्ध आदिलशहाकडे कुरापती काढत असे. शिवबाने त्याला समजावले, पण चंद्रराव मोरेने उलट उत्तर पाठवले. तो म्हणाला, तू तुझ्या घरचा राजा असशील, खरा राजा मी. तू उद्या येणार असशील तर आजच ये, जेवत असशील तर हात न धुताच ये. शिवबाने चंद्रराव मोरेची इच्छा पूर्ण केली. त्याची गुर्मी उतरवली. जावळीवर आक्रमण केले. चंद्रराव मोरेला गिरफ्तार केले.
शिवरायांनी गर्वहरण केला. प्रतापगडावर शिवरायांनी गर्वहरण केला. घमंडी अफजल खानाला टरटारा पाडला. घमंडी अफजल खानाला टरटारा पाडला. शहाजीचा पोरगा शिवाजी किल्ले ताब्यात घेत आहे याची खबर आदिलशहाला लागली. शिवाजीचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने बलाढ्य अफजल खानाला पाठवले. शिवाजीला जिवंत अथवा मुर्दा पकडून आणण्याचा विडा अफजल खानाने उचलला. शिवबाने खानाची ताकद ओळखली. युक्तीपेक्षा शक शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला. खानाला फसवून प्रतापगडाखाली आणले. खानाची भेट घेतली, पण खानाने दगा दिला. अफजल खानाने कट्यारीचा वार शिवाजी महाराजांवर केला. शिवाजी खानाचा दगा पाहून शिवाजी महाराजांनी वाघनखे खानाच्या पोटात घुसवली. वाघनखांनी खानाच्या आतड्या बाहेर काढल्या. खानाला धुलीस मिळवले.
भला मोठा चकवा सिद्धी जौहरला देना भला मोठा चकवा. शिवबाला वाचवण्यासाठी धावून आला शिवा, शिवबाला वाचवण्यासाठी धावून आला शिवा. शिवाजी या तीन अक्षरांनी आदिलशहाची झोप उडाली. शिवाजीचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने सिद्धी जौहरला पाठवले. सिद्धी जौहरने पन्हाळगडाला वेढा दिला. शिवबा वेढ्यात अडकले. काय करावे ते कळेना. शेवटी शिवबाच्या मदतीसाठी आणखी एक शिवबा धावून आला. त्याचे नाव शिवा काशीद. आषाढ पौर्णिमेच्या रात्री दोन पालख्या गडावरून बाहेर पडल्या. त्या पालख्यात दोन शिवाजी बसले. छोटा शिवाजी पकडला गेला, खरा शिवाजी मात्र निसटला.
सिद्दी मसूद समोर जिद्दीने लढला. सिद्दी मसूद समोर जिद्दीने लढला. घोरखिंडीत बाजीप्रभू हजारांना नडले. घोरखिंडीत बाजीप्रभू हजारांना नडले. आपण पकडलेला शिवाजी खोटा आहे हे सिद्दी जौहरला समजले. त्याने खऱ्या शिवाजीला पकडण्यासाठी सिद्दी मसूदला पाठवले. तिकडे शिवबाला घेऊन पळणारे मावळे घोरखिंडीत येऊन थांबले. बाजीप्रभू देशपांडे म्हणाले, महाराज, अर्धे मावळे घेऊन तुम्ही विशालगड गाठा, अर्धे मावळे घेऊन मी खिंड लढवतो. एकाही गनिमाला खिंड ओलांडू देत नाही. महाराज अर्धे मावळे घेऊन निघाले. घोरखिंडीत घनघोर लढाई झाली. बाजीप्रभूंनी शर्थीने खिंड लढवली. लढता लढता बाजीप्रभूंना मरण आले. बाजीप्रभूंच्या रक्ताने घोरखिंड पावनखिंड झाली.
शाहिस्तेखानाची तीन बोटे आली कामा. शिवरायांच्या हल्ल्यात शाहिस्तेखानाची तीन बोटे आली कामा. पुणे सोडून पळून गेला औरंगजेबाचा मामा. पुणे सोडून पळून गेला औरंगजेबाचा मामा. स्वराज्यावर आणखी एक संकट आले. औरंगजेबाने शाहिस्तेखानाला स्वराज्यावर पाठवले. शाहिस्तेखान पुण्यात आला. लाल महालात थांबला. पुण्याच्या आसपासची गावे जाळू लागला. रयतेचे हाल होऊ लागले. शाहिस्तेखानाला धडा शिकवायचे शिवरायांनी ठरवले. एके रात्री एका लग्नाच्या मिरवणुकीचा आधार घेऊन काही मोजक्या माणसांसह स्वतः शिवराय लाल महालात शिरले. शिवाजीराजांना समोर पाहून खानाने जीव वाचवण्यासाठी सरळ खिडकीतून खाली उडी घेतली. शिवरायांनी चपलाईने वार केला. शाहिस्तेखान वाचला, पण त्याची तीन बोटे तुटली. शाहिस्तेखान घाबरला, पुणे सोडून पळून गेला.
संपत्तीवर शाहिस्तेखानाने मारला होता डल्ला. स्वराज्याच्या संपत्तीवर शाहिस्तेखानाने मारला होता डल्ला. नुकसान भरपाईसाठी शिवरायांनी केला होता सुरतेवर हल्ला. नुकसान भरपाईसाठी शिवरायांनी केला होता सुरतेवर हल्ला. सततची युद्धे आणि त्यामुळे रिता होत असलेला खजिना यामुळे शिवाजीराजे चिंतेत असत. शिवाजीराजांनी शेवटी एक उपाय शोधून काढला. आजच्या गुजरात राज्यातील सुरत मुघलांचे शहर होते आणि व्यापारामुळे अतिशय श्रीमंत शहरांमध्ये गणले जात होते. शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले आणि वृद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता सुरत शहरावर हल्ला केला व मुघल सरदारांकडून नुकसान भरपाई वसूल केली. गुलामगिरीला झाला नाही राजी. दिलेर खानाच्या गुलामगिरीला झाला नाही राजी. लढता लढता धारा तीर्थी पडला शूर मुरारबाजी. लढता लढता धारा तीर्थी पडला शूर मुरारबाजी. शाहिस्तेखानाचा हल्ला औरंगजेबाच्या जिव्हारी लागला. त्याने मिर्झा राजे जयसिंगाला शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले. जयसिंगाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. लढाई झाली. जयसिंगाने पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी शौर्याने लढू लागला. त्यांचे शौर्य पाहून दिलेर खान म्हणाला, मुरारबाजी, तू आमच्या बाजूने, बादशाह तुला जहांगिरी देईल. तेव्हा मुरारबाजी म्हणाला, तुझ्या बादशाची जहांगिरी हवी कोणाला? आम्ही शिवरायांची माणसे, आम्हाला काय कमी आहे? मुरारबाजी लढता लढता शहीद झाला.
नजरकैद होते जरी, हजारोंच्या पहाऱ्यात नजरकैद होते जरी, शिवरायांनी दिले औरंगजेबाच्या हातावर तुरी. शिवरायांनी दिले औरंगजेबाच्या हातावर तुरी. किल्ले पुन्हा जिंकता येतील, पण मुरारबाजीसारखी माणसे टिकली पाहिजेत. म्हणून शिवरायांनी जयसिंगाशी तह केला. तेवीस किल्ले आणि चार लक्ष वनांचा प्रदेश देऊन टाकला. इसवी सन सोळाशे सहासष्ट साली औरंगजेबाने शिवरायांना दिल्ली येथे भेटीसाठी बोलावले. त्यानुसार शिवाजीराजे दिल्लीला पोहोचले. त्यांच्यासोबत नऊ वर्षाचा संभाजी देखील होता. पण दरबारात त्यांना शेवटच्या रांगेत उभे केले गेले. त्यामुळे शिवराय रागावले. औरंगजेबाने त्या शिवरायांना नजरकैद केले. शिवरायांनी पुन्हा युक्ती वापरली. त्यांनी आजारी पडल्याचे निमित्त केले आणि त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी विविध मंदिरांना व दर्ग्यांना मिठाईचे पेटारे पाठविण्यात येऊ लागले. मिठाईचे पेटारे पाठविण्यात येऊ लागले. एक दिवस शिवाजीराजे व संभाजी एकेका पेटाऱ्यात बसून निसटले. बादशहाच्या हातावर तुरी दिल्या.
आशीर्वादाने झाला स्वराज्याचा राजा, जिजाऊंच्या आशीर्वादाने झाला स्वराज्याचा राजा. असा तो वीर शिवाजी दैवत महाराष्ट्राचा, असा तो वीर शिवाजी दैवत महाराष्ट्राचा. आता मात्र शिवरायांनी मागे वळून पाहिले नाही. गमावलेले गड किल्ले पुन्हा मिळवले. महाराष्ट्रात मराठ्यांचे हिंदवी स्वराज्य पुन्हा निर्माण केले. जगाच्या कल्याणासाठी झटणारा महाराष्ट्रात निर्माण झाला आहे हे जगाला कळावे म्हणून शिवरायांनी रायगडावर राज्याभिषेक केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर शिवराय छत्रपती झाले. फारसी संस्कृत शब्दकोश बनवला गेला. मुलांनी आपले स्वप्न पूर्ण केले हे पाहून जिजाईंना कृतकृत्य वाटले. फारसी संस्कृत राज्याभिषेकानंतर पंधरा दिवसांनी जिजाऊंनी शेवटचा श्वास घेतला.
सतत लढत घडवली स्वराज्याची मूर्ती, न थांबता सतत लढत घडवली स्वराज्याची मूर्ती. शिवरायांकडे होती निधडी छाती आणि अभिमानाची स्फूर्ती. शिवरायांकडे होती निधडी छाती आणि अभिमानाची स्फूर्ती. एक ना एक दिवस औरंगजेब स्वराज्यावर चालून येईल याचा शिवरायांना अंदाज होता. म्हणून दक्षिणेत स्वराज्याचे एक मजबूत ठाणे असावे म्हणून शिवरायांनी दक्षिणेची मोहीम हाती घेतली. दक्षिण चेन्नईच्या दक्षिणेत जिंजीचा किल्ला आहे. रायगडाप्रमाणेच प्रचंड आणि मजबूत असलेला हा किल्ला महाराजांनी जिंकला. दक्षिणेत स्वराज्याचे एक मजबूत ठाणे तयार झाले. नंतर शिवरायांनी कर्नाटकात एकूण वीस लक्ष उत्पादनाचा प्रदेश आणि कित्येक छोटे मोठे किल्ले जिंकले.
कधी येऊ दिली नाही भावना, कर्तव्य पुढे कधी येऊ दिली नाही भावना. सुतासारखे सरळ केले बंधू व्यंकोजींना, सुतासारखे सरळ केले बंधू व्यंकोजींना. शिवाजी महाराज आपले सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांना भेटीसाठी बोलावले. वडिलांच्या संपत्तीचा हिस्सा मागितला. त्यासाठी व्यंकोजी राजे फारसे उत्सुक नव्हते. त्यांनी ते काही दिवस महाराजांसोबत राहिले, परंतु एका रात्री महाराजांना न कळवता तंजावरला निघून गेले व उलट महाराजांच्या फौजेवर हल्ला केला. परंतु महाराजांच्या फौजेने समाचार घेतला. व्यंकोजी राजांचा पराभव झाला. कर्नाटकातील विजय मिळवून महाराज रायगडावर परतले.
स्वराज्याचा एकटाच दारुपुत्र घडला. लढाई लढाई स्वराज्याचा एकटाच दारुपुत्र घडला. रायगडाच्या गादीवर कायमचा निधला. रायगडाच्या गादीवर कायमचा निधला. स्वराज्य स्थापनेसाठी केलेल्या सततच्या परिश्रमांमुळे शिवरायांची तब्येत बिघडू लागली. त्यातच पुत्र संभाजी मोगलांना जाऊन मिळाला. तो मानसिक आघात पचवण्यात शिवरायांना खूप कष्ट झाले. ते शरीराने आणि मनाने खचून गेले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर शिवरायांचे निधन झाले.
च्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिल्ला चंदनाच्या शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिल्ला चंदनाच्या शिवनेरीवर प्रगटला. जगाचा इतिहास भरपूर राजे होऊन गेले, तरी सर्वांच्या जयंती आपण साजरा करत नाही, पण शिवरायांची जयंती मात्र साजरा करतो. कारण शिवरायांची मराठ्यामध्ये राष्ट्रभक्ती निर्माण केली होती. तोंड असून बहिरा, डोळे असून आंधळा झालेला परकीय मुसलमानी सत सत्तेचा नांगा ओढाणा या माणसाला हिंदवी स्वराज्याचा सोहळा दाखवून दिला, म्हणून साजरी करतो आपण शिवजयंती.
तानाजी गेले गोरखिंडीसाठी समोर बाजी आले. कोंढाण्यासाठी तानाजी गेले गोरखिंडीसाठी समोर बाजी आले. शिवरायांसाठी असे अनेक वीर धारातीर्थी पडले. शिवरायांसाठी असे अनेक वीर धारातीर्थी पडले. जगाच्या इतिहासात इतर राजांकडे त्यांच्यासाठी लढणारे सैनिक होते, पण शिवरायांकडे जीवाची बाजी लावणारे मावळे होते. मग तो आधी लगीन कोंढाण्याचा मग रायबाचा असं म्हणणारा तानाजी मालुसरे असो किंवा राजे असे, लाख शिवा काशीत मेले तरी चालते, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे, शिवाजी राजा जगलाच पाहिजे असं म्हणत मरणाला कवटाळणारा शिवा न्हावी होय. आपला शिवाजी राजा जगलाच पाहिजे असे प्रत्येकाला वाटत होते, म्हणून साजरी करतो आपण शिवजयंती.
ज्याची नजर माता भगिनीबद्दल होता आदर, गरुडाची ज्याची नजर माता भगिनीबद्दल होता आदर. प्रत्येकाच्या मनात केलं होतं शिवरायांनी घर, प्रत्येकाच्या मनात केलं होतं शिवरायांनी घर. शिवरायांना स्त्रियांविषयी प्रचंड आदर होता. परस्त्री त्यांना माते समान होती. रांजे गावाच्या पाटलाने एका शेतकऱ्याच्या मुलीशी गैरवर्तन केले म्हणून त्याच्या मुसक्या बांधून दोन्ही हातपाय तोडण्याची शिक्षा शिवरायांनी दिली.
कल्याणच्या सुभेदाराची सून शिवरायांसमोर आणण्यात आली. तिला पाहता शिवरायांच्या मुखातून शब्द बाहेर पडू लागले. अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. स्त्रियांचा आदर करणाऱ्या शिवरायांच्या गुणाची शाहिस्तेखानाने प्रशंसा केली होती. म्हणून साजरी करतो आपण शिवजयंती.
मोगली सत्तेचा सूर्य हिंदुस्थानाच्या आकाशात प्रखर तेजाने तळपत होता. मोगली सत्तेला आव्हान देण्याचे सामर्थ्य व मनोधैर्य कोणाही हिंदू अथवा मुस्लिम राजांकडे नव्हते. अशा परिस्थितीत असे आव्हान मराठ्यांच्या शिवछत्रपतींना दिले. शिवाजी महाराजांनी मराठ्यांचे गुलामगिरीची पराभूत मानसिकता तोडली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. धर्मरक्षणाप्रमाणे त्यांनी संस्कृती रक्षणाचेही कार्य केले, परधर्माचाही आदर केला. शिवाजी या अक्षरांच्या उच्चारानेच रोमारोमात चैतन्य संचारते. इतका अष्टवधानी, चारित्र्य संपन्न, जाणता राजा जगाच्या इतिहासात दुसरा झाला नाही. म्हणून मी एवढेच म्हणेन, आम्ही सिंहगर्जना करतो कारण आमच्या मनामनात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वास. आम्ही सिंहगर्जना करतो कारण आमच्या मनामनात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वास. वर्णित अतुल्य शौर्याची गाथा ज्यांनी घडविला महाराष्ट्र खास. वर्णित अतुल्य शौर्याची गाथा ज्यांनी घडविला महाराष्ट्र खास. जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले स्त्रींचे स्वराज्य तुम्ही. जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले स्त्रींचे स्वराज्य तुम्ही. ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री राजा शिवछत्रपती तुम्ही. ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री राजा शिवछत्रपती तुम्ही. बोला जय भवानी. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की.